आणि तुम्ही बघू शकता <laughs> हे किती आग म्हणायची, मला असंच म्हणावं लागेल, म्हणजे कपाळाला लागलेलं आहे, डोळे सुजलेले आहे, तरी मी फेस पॅक लावायला <laughs> विसरली नाही, कारण की असंही मला त्या माझ्या टेंगुळवर पण तुरटी पावडर आणि हळद लावायचीच होती. मग मी त्याच्यामध्ये थोडं राईस फ्लोअर पण ॲड करून फेस पॅक लावला.
Hello everyone, good morning, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. खरं तर माझं एक मन म्हणतं की नाही शूट करायला पाहिजे, कारण की माझा चेहरा खूप विचित्र दिसतोय. स्वेलिंग माझं हे ऑलरेडी, माझे जे हे I lead असतं हे already drop out because of my age. दुसरं तर काय कारण असेल ना. आणि थोडीफार स्वेलिंग आहे, ती डोळ्यावर उतरते, प्लस माझी झोप होत नाही तर मी उशिरा उठते आणि त्याच्यामुळे माझा चेहरा खूप असा विचित्र दिसतोय. पण मी विचार केला की जे आहे ते मी तुमच्याशी ॲज it is share करत असते, तर जशी दिसते. तर चला, देवपूजा वगैरे, घराची स्वच्छता, डस्टिंग वगैरे, प्रशांतजी प्रतीक यांचे बूट चपला धुणं, कारण पावसाळा आहे आणि साईटवरून खूप घाण करून आणता आणि दुसऱ्या दिवशी परत वेगळे घालून जाता. प्रतीक मला खूप रागवतो की मम्मा तू माझे बूट चप्पल नको धू, मला नाही आवडत. पण जेव्हा आपलं लेकरू कष्ट करत असतं तेव्हा आपल्याला असं वाटतं ना की ठीक आहे बुवा, काय हरकत आहे नाही का. तर त्यांच्या बुटा चपला आंघोळीच्या आधी धुवून घेते मी, सगळं स्वच्छ करून, घर वगैरे स्वच्छ करून, पूजा वगैरे करून झालेली आहे. 12 वाजून गेले. आता मला डिनर बनवायचं आहे, डिनर नाही सॉरी, लंच बनवायचं आहे. तर पालकची सुकी भाजी आणि मसूरची भाजी मी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी कुकरमध्ये घेतलेले आहे मसूर. तर मसूर मी शिजवून घेते आणि नंतर फोडणी देते. मसूर शिजायला टाकताना हाफ टीस्पून मीठ टाकलं मी त्याच्यामध्ये. शिजवून घेतलं की स्वयंपाक पटकन होतो. एकीकडे मसूर शिजायला टाकले, एकीकडे पालक शिजायला टाकते, चिरून घेते पहिले तिला.
हाय गाईज, आम्ही घरात आल्यावर व्हिडिओ नाही होत, निघताना बरोबर व्हिडिओ होतो आणि नंतर आम्हाला म्हणतात तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये येतच नाही. करीना पुण्याला परत जात आहे, त्यामुळे आम्ही आज गणपती बुक करायला चाललो आहे, because चौघांच्या इच्छेने गणपती बुक झालेला पाहिजे, असं असं बोलायचं होतं ना.
पण मम्मा नाही येते, मम्माची इच्छा नाही आहे.
आता प्रतीक स्वतः सिव्हिल वर्कचं एज्युकेशन करायला लागल्यामुळे मला खूप मेंटली खूप रिलीफ वाटायला लागलं आणि I am feeling very happy.
आणि दरवर्षी काय होतं ना, तुम्ही इथून मागचे व्हिडिओ बघाल ना तरी तुमच्या लक्षामध्ये येईल
की गणपती बाप्पा खूप आनंदाने, आपण सर्वच आनंदाने आणतो, आनंदाने त्यांची खूप छान असं सगळं डेकोरेशन करून त्यांची स्थापना करतो. माझ्या चॅनलवर आता लास्ट 5 वर्षापासून मी यूट्यूबवर आहे, तर सगळ्या वर्षाचे गणपती बाप्पा असेल की आम्ही अतिशय सुंदर पद्धतीने बाप्पांची स्थापना करत असतो. खूप छान मूर्ती, बाप्पा तर तसे प्रत्येक रूपात खूप सुंदर दिसतात. तर आम्ही मूर्ती जेव्हा घ्यायला जातो असं होतं की कुठली ही घ्यावी का ती घ्यावी, आणि खूप सुंदर सुंदर मूर्ती माझ्या घरात बसवण्यात आला आहे. आणि वर्षानुवर्ष आम्ही एक नियम आहे आमचा की बाप्पाची मूर्ती घ्यायला जाताना आम्ही चौघं जातो. एक दोन वेळेस करीना नव्हती तर तिला फोटो पाठवून मग तिचं मत घेतलं कोणती घ्यायची बुवा, कारण तिचं म्हणणं असतं की नाही बुवा मला दाखवल्याशिवाय घ्यायची नाही. तर मग आत्ताही ते सगळे मला फोर्स करत होते की चल बुवा असं कारण करीनाला उद्या जायचं आहे, तर तिचं म्हणणं मी ये तेवढ्यात मूर्ती बुक करून घ्या. परंतु मी त्यांना सांगितलं की माझी नाही इच्छा, कारण की काय झालं मागच्या वर्षी गणपती बाप्पा बसणार होते 5 तारखेला आणि माझ्या भावाला 2 तारखेला ॲडमिट केलं होतं, 1 की 2 तारखेला. आणि मी डॉक्टरांशी बोलली आणि मी असं ठरवलं की हैदराबादला होते मी, आम्ही तिथे स्थापना करणार होतो. मग मी असं विचार केला की 5 तारखेला गणपती बाप्पांची स्थापना करून देऊ आणि 6 तारखेला जाऊ आपण, कारण डॉक्टरांनी मला सांगितलं होतं, महात्मे डॉक्टर आहेत, आमच्याच समाजाचे आहेत, नातेवाईक पण लागतात ते, छोट्या बहिणीचे दीर वगैरे लागतात, तिच्या मिस्टरांचे मामी भाऊ आहेत. तर डॉक्टर बोलले होते की त्याला 8-10 दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवायला लागेल म्हणे आणि काही नाही क्लिअर होऊन जाईल तो. मग म्हटलं 8-10 दिवस ठेवायचं आहे आणि माझा भाऊ एवढा हेल्दी, त्याच्या आपण म्हणतो ना नखात रोग नाही, आणि असं वाटलंच नाही ना असं काही होईल, म्हणून मी विचार केला की त्याला 1ला की 2ला ॲडमिट केलं होतं, पण मी विचार केला त्याला हां 1लाच ॲडमिट केलं होतं I think, श्रावणी सोमवार होता. आणि मी विचार केला की 5 तारखेला गणपतीची स्थापना करू आणि आपण 6ला जाऊ, पण 5 तारीख येऊच दिली नाही. 4 तारखेला माझ्या भावाला देवाज्ञा झाली आणि मी यांना सांगितलं राग नका मानू म्हटलं, मला तुम्हाला कोणाला दुखवायचं नाही आहे आणि मला माहिती आहे की तो गेला तर आपण आपलं काही सोडलं नाही, खाणं पिणं सगळं चालू आहे, तर मग देव तरी का नाही बसवायचा नाही का. पण मी जर असते डिसिजन मेकर, मी हेड ऑफ the family असते, मी डिसिजन मेकर असते म्हटलं, मी बाप्पांना बसवलं असतं, पण एक साध्या सिंपल छोटीशी मूर्ती आणून बुवा खंड नाही करू बुवा, दरवर्षी आपण बसवतो असं केलं असतं. कारण दरवर्षी जेवढा उल्हास जेवढा आनंदाने आपण करतो, माझी मनस्थिती नाही आहे. जर 5 तारखेला गणपती बसतात आणि 5-4ला माझा भाऊ गेला तर माझी कशी मनस्थिती राहील. तर मी तुम्हाला हात जोडते म्हटलं की मला नाही यायचं.
प्रतीक बिलकुलच ऐकायला तयार नव्हता की नाही मम्मा, आपण दरवर्षी बरोबर जातो, चल. मग मम्मी नाही येत तर कॅन्सल करू म्हणे. पण मी त्याला हात जोडले की नाही येऊ शकत मी, नाही येऊ शकत, एवढा वेळेस तरी नाही येऊ शकत. म्हटलं प्लीज तुम्ही जा आणि तुम्हाला आवडेल ती मूर्ती सिलेक्ट करा. मग ते बोलले की ठीक आहे, आम्ही तुला फोटो व्हॉट्सअप करतो, जे जे आम्हाला आवडतील. बाप्पा तर मी जसं म्हटलं प्रत्येक रूपमध्ये छानच दिसतं, पण मग तुला जी आवडेल ती तू फायनल सांग. म्हटलं ठीक आहे. तर आता ते तिघंजणं बाप्पाची मूर्ती फायनल करायला गेले. मी ठरवते डायटिंग करायचं, पण आपला रतू, करीना हे लोक असले की तो डाएट गडबडतो. तर प्रतीक करीना गेले होते तर माझ्यासाठी लस्सी देखील आणलेली आहे. तर मी ही लस्सी पिणार आहे. मी नाही सांगितलं, पण तर सारखं सारखं तुझी लस्सी तुझी लस्सी, ते कोणी प्यायलाही तयार नाही. तुम्ही बघू शकता मलाई. आणि मी आता पित आहे माझी लस्सी. टेंगळी कशी दिसते मी?
इकडे बघ, थोडे डोळे सुजून कमी झाली सकाळपासून. मला आधीच नाही खायची, मला लस्सीत टाकायची आणि मग खायची.
छान हो का? एका ताईंनी मला कमेंट केला आहे की हनुमान चालिसा पूजाने वाचायला सांगितली का? तर नाही, हनुमान चालिसा माझी माझी इच्छा झाली आणि म्हणून मी वाचायला सुरुवात केली, पूजाने नाही सांगितली वाचायला. आणि एक ताईंचा असा प्रश्न आहे की शेगडी कुठून घेतली आणि कोणती येतं? ही शेगडी मी ऑनलाईन घेतलेली आहे. कोणती येते मी तुम्हाला सांगते किचनमध्ये जाऊन. सूर्या फ्लेम कंपनीची आहे माझी गॅसची शेगडी आणि मी ती ऑनलाईन घेतलेली आहे. 5-5.5 हजार रुपयाला मिळाली होती आणि बऱ्यापैकी वर्ष झाले तिला, म्हणजे मला एक्झॅक्ट आठवत नाही खरं सांगू तर, पण 5 वर्षापेक्षा तर नक्कीच जास्त झाले घेऊन. आणि छान शेगडी आहे, सूर्या फ्लेम म्हणून या कंपनीची आहे. तुझ्या हातची चिकन बिर्याणी खायची आहे तर रविवारी आषाढी एकादशी आहे आणि उद्या शनिवार आहे, म्हणून मग मी आत्ताच प्रतीकला चिकन आणायला लावलं आणि तो चिकन घेऊन आला. तर मला बिर्याणी बनवायची. न्यूज द्या मॅडम, तुमचं उद्या कॉलेज होतं म्हणून तुम्ही लाईट लावू का?
मी सांगते.
थांबा, तुमचा चेहरा दिसत नाहीये.
हाय गाईज, मी आता माझे व्हाईट शर्ट प्रेस करत होती, कारण की मी लॉ स्टुडंट आहे.
हाय.
आमचा युनिफॉर्म असतो मंडेज अँड थर्सडेजला, तर व्हाईट शर्ट, ब्लॅक ट्राउझर्स मी ते इस्त्री करत होती, कारण की मला उद्या निघायचंय, उद्या संध्याकाळी अराउंडिश. बट मला एक फोन आला इस्त्री करता करता की कॉलेजचा ग्रुप बघ माझ्या फ्रेंडचा. मी कॉलेजचा ग्रुप बघितला तर आमच्या कॉलेजने लिहिलंय की 1 ऑगस्टपासून कॉलेज चालू होत आहे, म्हणजे मला अजून एक महिना सुट्टी आहे. तर आता मी एक महिना पण तुम्हाला व्हिडिओ दिसेल.
आणि तिचे व्हाईट करून झाल्यानंतर आता ती माझे कपडे प्रेस करते. बरं ऐक, परत सांगते, जर तुला काही दुखत असेल कंबर वगैरे प्रेस करताना तर गरजेचं नाही आहे, ठेवून देऊ शकते, not necessary. Okay. भैयाचा फोन आला होता का?
हा.
तर हो, संध्याकाळची पूजा वगैरे माझी करून झालेली आहे. लिटरली माझं डिनरसुद्धा झालं आहे. वाजले आहे 6:45. करीनाने तिच्यासाठी नागली सत्व बनवलं होतं. बिर्याणी करायची म्हटलं की सगळ्यात मोठा टास्क म्हणजे जेवढ्या चिकनची आपल्याला बिर्याणी करायची असते तेवढे आपल्याला कांदे कट करायचे असते. तर मी हे मोठे मोठे कांदे मस्त आमच्या घरच्या शेतातले, सासरचे, तर मी कट करून पाण्यामध्ये ठेवले होते, जेणेकरून माझ्या डोळ्यांना पाणी येऊ नये, अश्रू येऊ नये कांदे कट करताना. आणि बासमती तांदूळ घरात होते माझ्याकडे, तरीसुद्धा प्रतीक सर आपले नाही, करीनाने हे इन्स्टामार्ट केलं आहे I think, दावत रोजानाचे 1 किलो तांदूळ मागवलेले आहे बिर्याणी बनवण्यासाठी. चिकन आणण्याआधी जर हे कळलं असतं की तिचं कॉलेज 1 ऑगस्टपासून आहे तर मग नसतं आणलं, कारण 2 दिवसावर आषाढी एकादशी आली आणि मग नसतं आणलं. पण आता मला चिकन बिकन आणल्या गेल्यानंतर ते कळलं आहे. तर चला मी संपवून टाकेल, आजची आज तर नाही संपणार.
तर इथे मी मोठी कढाई घेतलेली आहे चिकन शिजत टाकायला, कारण म्हटलं याच्यातच परत आपण दमलाही याच्यातच ठेवू म्हणून तेलामध्ये मी स्पायसेस टाकून घेतले आणि स्पायसेस फ्राय झाल्यावर कट केलेला कांदा टाकला. ऑलरेडी माझ्या चॅनलवर चिकन बिर्याणीची रेसिपी आहे म्हणून पूर्ण रेसिपी काय मी तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही, छोट्या मोठ्या क्लिप शेअर केल्या आहे. कांदा मस्तपैकी छान असा पिंक पिंक झाला आहे, तुम्ही बघू शकता. गोल्डन असा फ्राय केल्या गेल्यानंतर मग जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते मी इथे ॲड करते. करीनाला माझ्या हातची बिर्याणी आवडते, परंतु ती बिर्याणी खाताना फक्त चिकन लेग पीस आणि राईस बरोबर बस तेवढंच खाते. असं नाही की तिला खूप पीस आवडता किंवा खूप खाते असं नाही. भाजी आणो किंवा बिर्याणी करो, ती फक्त लेग पीस करीना खाते, बाकी ती कुठलाही पीस खात नाही. तर आता मी इथे चिकन ॲड केलेलं आहे, छान असं सगळं मस्तपैकी मिक्स करून दिलेलं आहे. तर ह्या कढईवर परात आहे झाकण ठेवायला, पण मी म्हटलं चिकन जेवढं आहे तेवढंच झाकण ठेवू, म्हणजे ते गॅसची फ्लेम लो केली तरी छान शिजेल. तर ही दुसऱ्या कढईचं लीड आहे आणि हवा जाऊ नये म्हणून मी छोटी मुसळी तिथे ठेवून दिली. साईडला मी गॅसवरती इथे तांदूळ उकडून घेण्यासाठी, अर्थातच भात शिजवण्यासाठी पाणी ठेवलं. त्याच्यामध्ये पण मी खडे मसाले म्हणजे दालचिनी, स्टारफूल, लवंगा, मिरे, तेजपत्ता आणि जायपत्री, तेजपत्ता आणि जायपत्री, मीठ टाकून उकळून घेतले होते तांदूळ. आणि ही बघा बिर्याणीचा फायनल लुक. आणि भांडी बघा, बिर्याणी केली की खूप सगळे भांडे निघतात. बिर्याणी खूप छान झाली होती, पोरांना खूप आवडली. इथे गावठी कोथिंबीर आणण्यात आली, आम्हाला जरा गावठी गोष्टींचं जास्तच वेड आहे. त्याचबरोबर टमाटे, वाटाण्याच्या शेंगा यांना कुठून मिळाल्या आत्ता माहीत नाही. आणि इथे आहे वालाच्या शेंगा. तर आता मी म्हटलं कोथिंबीर आणल्या आणल्यास निवडून घेतलेली बरी, म्हणजे खराब होत नाही, तर निवडून घेते.
गाईज,
आता रात्रीचे किती वाजले? काल 12 वाजून गेले होते, आज 12 नाही वाजले, आज वाजलेले आहेत 11. तर मी इथे बसली. प्रतीक करीना अजून झोपले नाही, प्रशांतजी झोपले. मी ॲक्च्युली माझ्या फ्रेंडशी बोलत होते, जे की डर्मेटॉलॉजिस्ट आहे, त्वचारोग तज्ज्ञ आहे आणि USAमध्ये ती प्रॅक्टिस करते. खूप छान तिची प्रॅक्टिस आहे. तर बराच वेळ आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या. ॲक्च्युली ती माझे व्हिडिओ बघते आणि तिने हे टेंगूळ बघितलं आणि म्हणून मग तिने मला फोन केला आणि तर ती मला बोलली की इवन चला, म्हणजे मला छान वाटलं की ती पण बोलली की तुझी स्किन हल्ली फार ग्लो करते वगैरे. तर मग असंच आम्ही स्किन प्रोडक्टवर गप्पा मारत होतो. बऱ्याच गप्पा मारल्यानंतर काही खूप महत्त्वाच्या गोष्टी मला कळल्या आणि मला त्या वाटल्या की तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. कारण की सलॉन वगैरेमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसतं की खूप सगळे बायका असतात पार्लरमध्ये वगैरे, इव्हन गावाकडे सुद्धा. कारण की प्रत्येक स्त्रीला वाटतं आपण सुंदर दिसावं, नाही का? प्रत्येकाला वाटतं आणि सुंदर दिसणं आपला अधिकार आहे ना, आपण त्याच्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजे. इव्हन गावाकडे तर तुम्हाला ऐकून विशेष वाटेल किंवा काही मैत्रिणींना माहीतही असेल की फेशियल किट विकत आणता आणि पार्लरमध्ये जायचं आणि जे पण ब्युटिशियन आहे तिला सांगायचं की, म्हणजे ती जर असं 500 रुपये घेत असेल तर मग 200 घे बाई, मी माझं किट घेऊन आले आणि माझं फेशियल करून दे, असं पण करतात गावाकडे. पैसे वाचवतात, बायांचा स्वभावच असतो पैसे वाचवायचा. तर अशा पद्धतीने पण करतात. किंवा मग बऱ्याच अशा मैत्रिणी, इव्हन मी सुद्धा, मी पण तुम्हाला सांगितलं आहे की आता त्या गोष्टीला पुष्कळ नाशिकला असतानाची गोष्ट आहे, म्हणजे ऑलमोस्ट 10 वर्ष होत आले मी फेशियल नाही करत आहे, जसं मी शेअर केलं आहे तुमच्याबरोबर की मला डॉक्टरांनी नाही सांगितलं. परंतु त्याआधी मी सुद्धा दर महिन्याला ब्लीच आणि फेशियल करायची, दर महिन्याला रेग्युलर. म्हणजे मी एकदा गेली पार्लरला किंवा कुठल्या सलॉनला तर मी bleach, facial, pedicure, leg wax, hand wax, eyebrow, upper lips, forehead हे माझं ठरलेलं असायचं. मी ते पॅकेजेस घ्यायची, एवढ्या सर्व्हिस मी रेग्युलर घ्यायची. इवन लग्नाचा सीझन असतो तेव्हा खूप सगळ्या बायका क्लीनअप करत असता, ब्लीच करत असता, फेशियल करत असता. आणि इवन मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये सुद्धा आपण बघतो मोठे मोठे सलॉन असतात जिथे 2000च्या कमी तर फेशियल होतच नाही. ते पण मी खूप कमी सांगते, अजून भारी याच्यात गेले तर तुम्हाला मला वाटतं 5000पासून सुरुवात असेल. पण असे युनिसेक्स जे सलॉन असतात 2000च्या पुढेच फेशियल म्हटलं की 2000च्या पुढेच असे रेट असतात. तिच्याशी बोलल्यानंतर मला ज्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात आल्या, ज्या मला तुम्हाला सांगायचे, तुमच्यापैकी जर कुणी असं असेल आणि जे करतो रेग्युलर, मी जसं म्हटलं आपल्याला करायलाच पाहिजे, आपल्याला वाटतं आपण छान दिसावं, आपण त्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. तर तुमच्यापैकी कोणी जर
ब्लीच, फेशियल वगैरे हे सगळं करत असेल. तर तिचं म्हणणं असं ॲज अ डॉक्टर की क्लीनअप, ब्लीच, फेशियल हे काहीच काही म्हणजे त्याचा काही यूज होत नाही. आपल्याला फक्त तर केल्या केल्या सॅटिस्फॅक्शन असतं की नाही का केलं व, आणि म्हणून आपल्याला माहीत असतं केलं आहे म्हणून मग आपल्याला आपला चेहरा छान दिसतो. रियालिटीमध्ये त्याचा काही एवढा यूज होत नाही असं तिचं म्हणणं. इवन तुमच्यापैकीसुद्धा खूप जणी माझ्या मताशी सहमत असाल की तेवढ्यापुरतं तेवढं 1-2 दिवस छान वाटतं, कारण आपल्याला माहीत असतं केलं आहे, परत ॲज it is आपला चेहरा दिसायला लागतो. तर तिचं म्हणणं हायड्रा फेशियल, तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींना माहीत असेल, हायड्रा फेशियल खूप बेनिफिशियल असतं, जे की डॉक्टरकडे केलं जातं, क्लिनिकमध्ये केलं जातं, इव्हन सलॉनमध्ये, पार्लरमध्ये पण केलं जातं, जात असावं. कारण मी जसं म्हटलं मी नाही करत आहे बऱ्याच वर्षापासून, तर I don't know. <coughs> पण तिचं म्हणणं स्किन चांगली राहण्यासाठी हायड्रा फेशियल करायचं, तर त्याच्याने खरोखर आपली स्किन जी आहे ती हायड्रेट दिसते, म्हणजे ड्राय ड्राय दिसत नाही किंवा अशी खूप रुखी सुकी आपण म्हणतो ना बेजान, जिच्यामध्ये काही जीव नाही, अशी नाही दिसत. तर आपण जसं की ताजी तवानी टवटवीत दिसते. तर तुम्ही प्रोफेशनल लोकांकडून केलं, क्लिनिकमध्ये एखाद्या डर्मॅटकडून केलं तर अतिशय उत्तम. पण समजा ते जास्त कॉस्टली पडत असेल तर कुठल्या सलॉनमध्ये, पार्लरमध्ये तुम्ही करत असाल तर हायड्रा फेशियल करा. आणि दुसरी गोष्ट, आजकाल स्किन केअर रुटीन म्हणजे काही काही लोकांच्या याच्यामध्ये इतक्या 5 step, 6 steps, 7 steps असतात. तर तिचं तर म्हणणं हे सगळं करायची काहीच गरज नाही. जसं की माझं पण रेग्युलर रुटीन मी शेअर केलं, इव्हन मी शॉर्ट पण टाकलं आहे, तरी पण काही मैत्रिणींनी तरी पण मला कमेंट केले आहे की तुम्ही कुठले प्रोडक्ट वापरता, तर मी दाखवले आहे की मी डर्माकोचं व्हिटॅमिन सी सिरम आणि रेटिनॉल रात्री जे वापरते ते डर्माकोचं आहे, आणि माझं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन डॉट अँड कीचं आहे. मला खूप छान वाटले हे प्रोडक्ट, मी हेच कधीचे वापरते. तर तिचंही म्हणणं हेच की जसं मी सुद्धा इव्हन बऱ्याचदा सांगितलं की टोनर टोनर असं सांगितलं आहे मी पण कधी, पण तिचं म्हणणं की पूर्वी टोनर वापरणं का गरजेचं होतं, पूर्वी साबणाने चेहरे धुतले जायचे, जर कोणी एवढं साबणाने फेस वॉश करत नाही, तोंड धुवत नाही साबणाने, तर हे काय म्हणतात त्याला, टोनर, हां टोनर वापरण्याची गरज नाही. तर म्हणणं असं की हां तुम्ही सिरम लावा, सिरमचा यूज होतो तुमच्या चेहऱ्याला. जर तुमच्या चेहऱ्यावर काही मार्क असतील, डार्क स्पॉट असतील, पिगमेंटेशन असेल तर तुम्ही नायासिनामाइड सिरम यूज करू शकता. ते लाईट करतं आपल्या चेहऱ्यावरच्या डागला, स्पॉटला. व्हिटॅमिन सी सिरम जसं की फूडचं काम करतं, हायलॉरॉनिक ॲसिड, कोजिक ॲसिड, कुठलं पण सिरम तुम्ही तुमच्या चेहऱ्याला नक्कीच अप्लाय करू शकता. नंतर तुम्हाला दिवसा तिचं तर म्हणणं, तिथं बोलली की मॉइश्चरायझरसुद्धा दिवसा लावायची गरज नाही, तुम्ही सिरम, हां सनस्क्रीन खूप महत्त्वाचं आहे. ती बोलली 3 तासाने परत रिअप्लाय करायचं सनस्क्रीन. तर सनस्क्रीन खूप महत्त्वाचं आहे दिवसा. रात्री अगेन तुम्ही कुठलंही सिरम लावा, जसं मी म्हटलं अँटी एजिंग जर लावायचं असेल तर तुम्ही रेटिनॉल लावा आणि मॉइश्चरायझर लावा भरपूर. तर या दोनच स्टेप खूप महत्त्वाच्या आहे तुमची स्किन चांगली राहण्यासाठी.
तर म्हणून खूप सगळ्या याच्यात मग टोनर लावा, मग हे लावा, ते लावा, तर खूप नाही. आता हे सिरम पण खूप प्रकारचे असतात मार्केटमध्ये, मग सगळेच लावायचे का? तर नाही. प्रत्येक सिरमची एक विशेष अशी खासियत आहे. जसं विटॅमिन सी फूडचं काम करतं, नायासिनामाइड तुमच्या चेहऱ्यावरचे मार्क जे आहे ते फेड करायचं काम करतं, लाईट करायचं काम करतं, कोजिक ॲसिड जे पण आहे त्यांचे प्रत्येकाचे एक स्पेसिफिक त्यांची स्पेशालिटी आहे, ते लक्षात घेऊन आपल्या स्किनचा जो प्रॉब्लेम आहे त्यानुसार आपण ते सिरम निवडायचे. तर असं खूप छान, म्हणजे आपली स्किन चांगली राहण्यासाठी खूप सगळे प्रोडक्ट वापरले आणि खूप खर्च केला तरच आपली स्किन चांगली राहील असं बिलकुल नाही. हो, आपली लाईफस्टाईल हेल्दी असणं तितकंच गरजेचं आहे, पण ते सुद्धा खूप मॅटर नाही करत असं तिचं म्हणणं आलं ॲज अ डॉक्टर. पण तरी पण एक आपल्याला माहिती आहे की healthy lifestyle, healthy skin, healthy hair, सगळं जर हेल्दी ठेवायचं असेल तर आपण हेल्दी लाईफस्टाईल ठेवलीच पाहिजे. म्हणजे हेल्दी खाल्लं पाहिजे, योग्य प्रमाणात झोप घेतली पाहिजे, योग्य प्रमाणात पाणी पिलं पाहिजे, कुठला तरी व्यायाम केला पाहिजे आणि गरजेच्या ह्या वस्तू सिरम, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन हे वापरलं पाहिजे, म्हणजे आपली स्किन नक्कीच चांगली राहील. तर हे माझं नुकतंच बोललं झालं. आता वास्तविक अवतार बघा माझा कसा आहे, सूज अजून आहे, थोडासा हळदीचा मार्क आहे अजून चेहऱ्यावर. तर मी म्हटलं चला आत्ता बोलल्या बोलल्यानंतर मी जायची विसरून, आत्ताच बोलून झाले म्हणून माझ्या लक्षात येतं, म्हणून मी म्हटलं चला तुम्हाला सांगू, म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं. तर कसं वाटलं तुम्हाला ह्या टिप्स युजफुल वाटल्या का? युजफुल वाटल्या असेल तसं मला कमेंट करून सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही ज्या पण मैत्रिणी माझा व्हिडिओ बघताय तुम्ही लाईक करा, कारण की जेवढ्या व्हिडिओ बघता तेवढे लाईक माझ्या व्हिडिओंना नसतात. तर प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, ज्या पण माझ्या मैत्रिणी माझ्या व्हिडिओ बघतात, चला लगेच आत्ता व्हिडिओ संपायच्या आत व्हिडिओला लाईक करा. चलो bye bye, take care, good night, subscribe करा.